नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे पारंपरिक पद्धतीचं आळूचं फतफतं किंवा आळूची पातळ भाजी. ह्यामध्ये आळू साफ करण्यापासून ते भाजी करण्याची कृती कशी आहे ती पाहणार आहोत. आणि ही भाजी कमी साहित्यामध्ये घरच्या घरी आणि कोणत्याही प्रकारचे वाटण न वापरता आपण आज करणार आहोत, पण ह्याची चव अप्रतिम होते. तर ही रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला वेळ न घालवता आज आपण रेसिपी पाहूया. आळूचं फतफतं बनवण्यासाठी मी इथे कोवळी अळूची पानं घेतलेली आहेत. ही आमची गावठीच अळूची पानं आहेत. तुम्हाला बाजारातसुद्धा अळूची पानं मिळू शकतात. तर ह्या अळूच्या पानाची शेरा ज्या असतात त्या काढून घ्यायच्या आहेत. म्हणजे काय होईल, जास्त जी खाज येते किंवा खकवतात ते कमी होऊन जाईल ह्याच्याने. कारण की आळूच्या भाजीला थोडी नॉर्मली खाज असतेच, पण त्यात व्यवस्थित आपण चिंच किंवा काही टाकलं आणि अशा शेरा काढल्या तर ही चव चवीलासुद्धा अप्रतिम लागतेच आणि त्याला खाजसुद्धा येत नाही. तर आता मी इथे सगळ्या शेरा काढून घेते सगळ्या पानांच्या. तुम्हीसुद्धा नक्की अशा पद्धतीने सर्व शेरा पहिले म्हणजे वरच्या शिरा ज्या असतात त्या काढून घ्यायच्या आहेत आणि नंतर मग आपण ही भाजी चिरणार आहोत. तर आता इथे मी तुम्हाला दोन पानांचं तर काढून दाखवलेले आहे आणि आता राहिली देठं. ह्या आळूच्या पानांना जी देठं असतात ती मी बाजूला अगोदरच काढून घेतले. बाजारातनं जर तुम्ही आणलात तर ती त्याला ज म्हणजे काढलेली नसतात, बाजूला तशीच असतात. पण आता इथे मी कशा सोलायचे ते सुद्धा दाखवूया. या आळूचे पा वड्या म्हणजे जे आळूची जे देठं आहेत ती व्यवस्थित सगळीकडनं सोलून घ्यायची आहेत, अशी शेरा काढून त्याच्या आणि बारीक बारीक चिरून घ्यायचे आहेत. आता इथे तुम्हाला पहा, इथे तुकडे करताना सुद्धा ह्या ज्या शेरा साईडला निघत आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत. आणि इथे भाजी बारीक चिरून देठीसुद्धा म्हणजेच आळूची जी देठं आहेत तीसुद्धा त्यामध्ये चिरून टाकलेली आहेत आणि स्वच्छ अगोदरच धुवून घेतली होती आळूची पानं. आणि ही मी रात्री भिजवलेले शेंगदाणे आहेत एक वाटी, तुम्हाला किती आवडत असेल तेवढे तुम्ही घेऊ शकता. तर कुकरमध्ये सगळी भाजी टाकून घेतली आणि त्यावर शेंगदाणेसुद्धा टाकून घेतले. कुकरचं झाकण लावून साधारणतः तीन ते चार शिट्या चांगल्या अशा कडकडून काढून घ्यायच्या आहेत. म्हणजे ही भाजी पूर्ण शिजून मस्त अशी फतफत पॅटर्नमध्ये म्हणजेच पातळ भाजी तयार होणार आहे. तर पहा, चार शिट्ट्या मी काढून घेतल्या. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या भांड्यातनं मी एका दुसऱ्या भांड्यात काढून पहा चांगलं असं मिक्स करून घेतले. पण आता इथे तुम्हाला थोडं पाणी दिसतंय, त्यानंतर पानं बाजूला दिसत आहेत, पण ती मिक्स केली की खूप सुंदर भाजी तयार होणार आहे, पात असं एक जीव होऊन जाणार आहे. तर मिक्स करून तर घ्यायचीच आहे, पण आपण एक सिक्रेट ह्यामध्ये एक पदार्थ टाकणार ज्याच्याने ह्या भाजीला थिकनेसपणा खूप सुंदर आणि चवसुद्धा छान लागणार आहे. तर आता कढई ठेवलेली आहे गॅसवरती, त्यामध्ये मी दोन ते तीन टीस्पून टाकत आहे तेल. तेल चांगलं गरम झालं की आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता इथे तेल टाकून झाल्यानंतर ह्यामध्ये मी टाकलेली आहे एक टीस्पून राई.
एक टीस्पून जिरं, त्यानंतर हिंग टाकून घ्यायचं आहे चिमूटभर. चांगलं तडतडली राई जिरं की त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत लसणाच्या पाकळ्या. मी इथे दहा घेतलेल्या होत्या, बारीक बारीक अशाच चिरून घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये दहा बारा कढीपत्त्याची पानं म्हणजे गोडलिंबाची पानं. तर आता इथे मा हळद टाकलेली आहे एक टीस्पून आणि तिखट तुम्हाला किती हवे त्याप्रमाणे तुम्ही टाकायचा आहे. हा माझा घरचा साठवणीचा मसाला आहे. इतकं सुंदर आहे ना कलर आणि चव अप्रतिम. आता हा सिक्रेट इंक म्हणजे वस्तू जी आपण पदार्थ टाकणार आहोत ते म्हणजे बेसन. बेसन चांग थोडंसं एक चमच छोटा टाकायचा आहे. ह्याच्याने आपल्या भाजीला थिकनेसपणा खूप छान येतो आणि एकदम एकजीव होतो. बाजूला पानं आणि पा बाजूला पाणी असं होणार नाही आणि चवसुद्धा अप्रतिम येते. आपण हा बेसन चांगलं भाजून घेतलेला आहे आणि आत्ता जे आपण आळू आणि शेंगदाणे वगैरे मिक्स करून सगळं घेतलं आहे तो बॅटर म्हणजे तो जे पदार्थ आहे ते त्यामध्ये टाकलेले आहे भाजी. आणि पहा मस्त असं रंग आलेला आहे. आता आपण एक टाकणार आहोत ते कॉर्नफ्लॉवर. हे कॉर्नफ्लॉवर मी उकडलेले नाही आहेत. आपण ही जेव्हा एक दोन मिनटं भाजी शिजवणार आहोत तेव्हा कॉर्नफ्लॉवर आपोआपच शिजतील. चवीपुरतं इथे मीठ टाकलेलं आहे मी. चांगलं असं मिक्स करायचं. गॅसवर कढई गॅस चालू करायचा आणि इथे जो आलूच्या पानाला खकवपणा किंवा खाज येते तो निघून जाण्यासाठी इथे कोकम टाकलेले दोन, चवीपुरतं मीठ टाकून झालेलंच आहे. त्यानंतर ह्यामध्ये गूळ टाकलेला आहे. गुळाने चव खूप सुंदर येते आणि जी खाज असते ती सुद्धा मोडते. आणि ही आपली तयार झालेली आहे अगदी सुंदर पारंपरिक पद्धतीची आळूचं फतफतं किंवा आळूची पातळ भाजी. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली, आवडली का? आणि तुम्ही ही रेसिपी कुठून पाहताय ते मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि ही जर रेसिपी आवडली असेल ना तर तुमच्या मैत्रिणीपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ऑल बटनवरती दाबा.